काय करत नाहीये, जा करा, स्वतःच करा, मी नाही करत, मी उठायले.
फक्त फक्त पावशेर आणले मी बनवून.
ते पावशेर आणणार तर दीड पावशेर आणणार, ते एक किलो आणा, मला काय नाही. उठा इथून, उठा लवकर, उठा.
मग तिकडे करून आणू करून.
आता करा, कुठं करायचं तर खबरदार मला आता याच्यानंतर बोलत. हा
पण तू चांगलं बनते.
हाय सगळ्यांना, भांडण बिंडण काय चाललंय बाय? झालं का नाही चहा पाणी? हा जरा असं तुम्ही म्हणता संगीत तुम्ही हेच काय विचारता दररोज दररोज, काय चाललंय काय चाललंय? माणूस काय करताय दिवस आणि रात, काय करताय दिवस आणि रात? खायचं म्हणते, दुसरं म्हणता नाही तर कपा कप टप टप. तर चला, लय दिवस झाला आपले सगळे भाऊ बहीण मला कमेंट टाकाय, संगीताताई तुम्ही जेवणाचा ब्लॉग टाका, जेवणाचा ब्लॉग टाका, जेवणाचा व्हिडिओ टाका, आपला बेत टाका. तर म्हणलं चला तुम्हाला आता एक बेत टाका मस्तपैकी. तर आज आपण करणार आहोत मस्त एकदम छणछणीत गावाकडची मेथीच्या भाजीमध्ये चिकन. तसं जर मी तुम्हाला दाखवलंच आहे, पण तरी पण आज बघा मस्तपैकी सोबत आहे बाजरीच्या भाकरी. तर आणि ज्यांनी ज्यांनी अजून आपल्या मसाल्यासाठी, सांडग्यासाठी, शेवाळ्यासाठी, लोणच्यासाठी ऑर्डर नसेल केली यशवरासाठी तर नक्कीच करा. नंबर घ्या मायावाला एकोणनव्वद पंच्याहत्तर बासष्ट पंचवीस एकोणतीस. तर आणि हो कॉल लागत नाही, आधी सांगून होते, व्हॉट्सअपला मेसेज टाका कारण कॉलिंग बंद आहे. तर ही मेथीची भाजी बघू शकता, इकडं दाखवा इकडं. ही मेथीची भाजी मी परतून घेतली, निसून घेतली, धुवून घेतली, मग परतून घेतली थोडी तेलामध्ये. हे चिकन मी मस्तपैकी इकडं शिजून घेतलेलं आहे. आता हे याच्यात टाकून, कारण की दुसरं भांड भरण त्याच्यामुळे मी त्याच्यात टाकून दिले. या चिकनमध्ये मी दोन टमाटे टाकलेले आहेत, तीन टाकलेत, कारण की मला मेथीच्या भाजीमध्ये, चुक्याच्या भाजीमध्ये, वजडीमध्ये मी टमाटे लय टाकते, कारण की मला आवडते तसे आणि खूप छान होती भाजी तशी. तुम्हाला नसं आवडत तर नका टाकू. चला आता घेऊया फोडणी मसाल्यासाठी. तुम्ही म्हणता सांगितलंय मसाला काय घेतला सांगा. मसाला मी इकडे घेतलाय, थोडं खोबरं घेतलंय, धने घेतलेत, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली आणि मस्तपैकी आता वाटून आणलाय हो. आता मी काय केलं माहिती का, तेल टाकले छानपैकी, चार पळी तेल टाकले कढईत आणि मसाला थोडा भाजू, म्हणजे थोडा भाजू आता. तर असा आपला मसाला आहे. याच्यामध्ये मी जास्त करून मसाल्याचा वापर नाही करत आहे, म्हणजे आपल्या हिरव्या मिरच्यामध्येच मी हे करते, त्याच्यामुळं आपलं थोडक्यात छान होती, चवदार होती मटणामध्ये भाज्याची. हिरव्या मिरच्या, खोबरं, अद्रक, लसूण आणि धने आणि मस्तपैकी नक्कीच कमेंट टाका एक एक कशी आहे आपली झान झान चाम चाम छाम छाम गावाकडची मेथीची भाजी. ते पण चिकनमध्ये तुम्ही मटण मध्ये करू शकताय. आणि मसाल्यासाठी thank you so much, खूप साऱ्या भा ताई साहेबांना धन्यवाद करायचा आहे की मला सपोर्ट केल्याबद्दल खरंच तुमचा धन्यवाद. काही काही बायका अशा असतात की त्या व्हॉट्सअपला येऊन पण काही पण बकबक करत राहतात. आता तुम्हाला एक दा याचे हे सांगते की कालच एक बाया हां, मला काल मेसेज का टाकला माहिती आहे का त्याच्यावर की कशाला म्हणे एवढं हे करायला लागलीस म्हणे, जीवाची एवढी हे कशाला करतेस म्हणे, जेवढं आहे तेवढं त्या त्याच्यातच खुश राह ना गं म्हणे. ए बाई तुला अक्कल आहे का म्हणे. आता तुम्ही सांगा, मला अक्कल आहे म्हणून मी आपला बिझनेस आपला मसाल्याचा बिझनेस स्टार्ट केला आहे. हिला अक्कल नाही म्हणून ही दुसऱ्याच्या व्हॉट्सअपला येऊन असं बोलती, हिला अक्कल तरी आहे का या घोडीला? कसं बोलावं कसं नाही सांगा बरं तुम्ही. हां, तर अशा काही काही बिनडोक बायका भेटतात बरं का, माणसं पण तसेच आणि बायका पण तशाच. काही ताई साहेब खूप सपोर्ट करतात, खरंच thank you so much, धन्यवाद. बरं चला आता आपली भाजी बघूया. मस्तपैकी भाजीमध्ये मी चिकन टाकलं आहे, आता गरम पाणी ठेवू आणि भाजी कढी होताना कधी पण स्लो गॅस ठेवायचा, जास्त वचवच नाही करायचं, आपलं एकदम स्लो, म्हणजे त्याला तरी पण येते, छान भाजी पण होती. आणि गरम भाजी टा भाजीमध्ये पाणी टाकायला नेहमी गरम पाणी टाकायचं शक्यता. मी तर जास्त नाही टाकत, मी आपलं गार मज काही पण टाकते पाणी. पण तुम्हाला जर चांगली भाजी करायची असली तर टाका, मला उल असला तर टाकते मग मी एखादबार. टाकते पाणी. तुम्ही गरम पाणी करून टाकलं ना तर चव जशाला तशी राहते बाबा, दुसरं काय नाही. तर कशी झाली नक्कीच सांगा. तुम्हाला सुकी करायची असली तर सुकी करा. झालेली आहे आपली मसाला, थोडी कडू द्यायचं हिला पाच मिनिटं. आणि छानपैकी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत छानपैकी खायच्या. तर नक्कीच सांगा. लव यू सगळ्यांना. तर टाका मग मेसेज आणि करा मग मसाल्यासाठी ऑर्डर.
एवढे मासे कोण द्या संगोई मला?
हो चिकन केलं नाही यार दाजी, असं काय करायला, उग उग मला किती गरमी व्हायला लागली यार इथं. होय हा, तुम्हाला म्हणते खिडकी बसून दे, खिडकी बसून दे, खिडकी पण बसून देत नाही. माणसाचं कसं व्हायला, माझा जीव चाललाय की इथं बसून बसून. हा कसं करा माणसाने, कशा भाकरी कोणीच करा.
मग चिकन बनला, चिकन बनला खिडकी नाही लागत, मग मासे बनला खिडकी लागते का?
हा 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 काय करत नाहीये, जा करा स्वतःच करा, मी नाही करत, मी उठायले.
हा, आणि थोडे आणले, जास्त नाही आणले, फक्त फक्त पावशेर आणले मी बनवून आणले.
ते पावशेर आणणार तर दीड पावशेर आणणार ते एक किलो आणा, मला काय नाही. उठा इथून, कुठे जायचंय कुठे
मग तिकडे नॉन करून
आता करा, कुठं करायचं तर खबरदार मला आता याच्यानंतर बोलत. हा
पण तू चांगलं बनतीस म्हणून म्हणतो की तू त्या मसाला जर खाल्ला तर असं बोट चाटून खावं लागते अशी अशी अशी.
लिंबू आणले का
त्याच्यामुळे तो इकडे आणलं मी.
बघ, आहे का?
इतका भारी मसाला आहे, इतका भारी आहे तर बोट चाटून खावं लागते कधी कधी. आणि ते पहा मासे किती आणले भाऊ, तीन चार पीस ते,
हा ना, तीन चार हे काम नाही आणलं.
आणि त्याच्यातून बरेच गायब होते.
हा मी खाय ना माय मासे, मी नाही खात.
एखादा राहील मला एक दोन, तेवढंच आपलं तेवढं काही.
बरं आहे का तुम्ही लिंबू काम नाही आणला याच्यात?
लिंबू काय नाही आणलं, बिगर लिंबूचं करू का?
नाही नाही हो, लिंबू आणतो मी.
जा ना पा. तर आता मच्छी आणली साहेबांनी आमच्या. साहेब भला है बुरा है जैसा भी है
बुरा है भी है मेरा पती
मेरा
देवता है. आणि मच्छी खाऊन घेतो मी, लिंबू आणतो जरा. फक्त याचा मसाला भारी बर का. हिच्या मायणीला काय शिकलेल्या मसाल्यामध्ये हे काय मला माहित नाही म्हणा, पण तीन चार प्रकारच्या मिरच्या टाकते ती. कोणत्या कोणत्या मिरच्या याला तिने मला नाव नाही सांगितलं, तिची रेसिपी तिलाच माहिती आणि तिच्या माईला माहिती आहे.
सिक्रेट आहे, सिक्रेट आहे, सिक्रेट.
सिक्रेट रेसिपी ती. म्हणजे चार प्रकारच्या मिरच्या आणि
मी पहिलेच नुसतं मी भाजी केली असती नुसती आपली शेंगदाण्यामध्ये, आहे की नाही? असा डबल डबल कुठं नाही आमच्या घरी. तर आपल्या घरच्या मसाल्यामध्ये आपण आहे ना आज मस्तपैकी मच्छी फ्राय केलेली आहे. मच्छी फ्राय म्हणजे थोडा रस्सा करणार आहे. इकडं आपण घेतलेलं आहे आपलं, तुम्हाला दाखवते हा बघा, मी जे मसाला दाखवते का तुम्हाला चटपटा मसाला, हे आहे चटपटा मसाला. हे जर घेतला ना आपण तर आपला अद्रक लसूण घ्यायची गरज नाही, हा फक्त कोथिंबीर घ्यायची. हे आपला घरचा मसाला, गावरान मसाला घरगुती. आणि ही आपली लाल तिखट थोडी आणि हळदी. तर मी आपला आज घरचा मसाला हे करून सही मी तसंच घरचाच वापरते बाबा, मी काय आणत नाही कधी बाहेरून. हळद पण मी घरचीच आणणं हे करते. आता कोथिंबीर टाकलेली आहे छानपैकी. बापरे, असा वास यायला ना भावांनो बहिणींनो, काय सांगू तुम्हाला, लय वास यायला एकदम झणझणीत छानपैकी. तर अशी मी करीत असते बघा हे आपली मच्छी. आणि अशी मच्छी आहे ना दाजीला आवडते माझ्या हाताची. थोडा रस्सा टाकणार आहे, पाणी थोडं, म्हणजे कोरडं कोरडं नाही लागत आहे. कमी गॅस करायचा, कमी गॅसवर मस्तपैकी भाजती आपलं सॉरी परतती. याच्यात लिंबू टाकायचं, एक एक लिंबू टाकलं तर लय मस्त होऊन जाते. जास्त गदा गदा पण नाही हलवायची, जास्त हल्ली नाही की ती तवाच काय होऊन जाते ना, सरी सुटती ना. त्याच्यामुळे अल्लार अल्लार अशी हे करायची. काय तुम्हाला जर पाणी टाकायचं असलं गरम करून तर गरम करून टाका, गरम करायची गरज नाही आहे, काही गरम करून टाकलं तर जास्त ते होईल. एवढं एवढं घोटभर पाणी टाकायचं, एवढं सकत जास्त नाही. तशी तर मी कोरडीच करते, पण हे दाजीला थोडं शरबा लागतोय, त्याच्यामुळे आहे ना थोडा शरबा केलाय बघा, दुसरं काय नाही. आणलं काय दळण?
आण लागते बाबा.
आता ज्वारीची भाकर आहे की खावा, का बाजरीची टाकायची?
नाही नाही, बाजरी बनवू बाजरी
अहो इथं कसा गरमी व्हायला लागली हो, माणसाला कसं व्हायला लागली. जायशी तरी माणसाची कदर करी जा हो, करी जा जायशी तरी कदर थोडी तरी माणसाची, जीव नका घ्या जाऊ. हा मुख्यानं माक्या घेतला की झालं सगळं झालं, भुलती बायको खुदच.
बने बने लय भारी बनली, बने बने.
हा बन्यो भुलली बायको, एका मुक्यातच भुलती बायको. मी टाकणार नाही, ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत, ज्वारीच्या भाकरी खावा लागल. इकडं भाजी झाली आपली, बघू शकतो ना भाजी केली भांडण बहिण चिकन मध्ये, तरी पण या दाजीनं आहे ना हे आणलंय बघा हे का. तर कसं आहे नक्कीच सांगा. आपलं गावचा मसाला छान आहे.